हाय ताईंनो, दादांनो, सगळ्यांना नमस्कार. आता चालू केली भाकरी करायची. एक झाल्या. आई, पाटी आणून दे की ठेवायला. अरे आणून दे न लवकर, आंघोळ करायला जा. आगावपणा करत फिरायली. त्यांना म्हणली मी, जावा तुम्ही आंघोळ करा, मी व्हिडिओ बनवते. एक व्हिडिओ चालू केलाय बनवायला आता.
जोरात बोल जरा, आवाज जाऊ दे. मोबाईल जवळ पिवळ घे थोडा अलीकडं ओढून.
रोहन इथं ठेवू जोरात.
थोडासा जरा घे पुढं रोहन. हा, बस कर. हा, बोल जरा मोठ्यानं, इथून दिसतंय मला तिथपर्यंत स्क्रीन. हा, काय म्हणत होती ते म्हण. त्यानं आगावपणा मध्ये केला, व्हिडिओ डबल काढत बसली. एक व्हिडिओ करता यायलय का तुला?
ह्याला काय म्हणले मी, बाहेर असं नाही तर तिने डायरेक्ट बंदच केला, माहीत आहे का? सगळं आणून माझ्यावरच सोडता, लेकराचं दिसत नाही.
बोल, सांग सगळ्यांना कालच्या कमेंटच्या आणि व्हिडिओच्या बद्दल.
कालचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? मला म्हणत लई भारी भारी कमेंट आल्या तुझ्यासाठी, तू वाचून बघ. मी म्हणलं जावा पहिल्यांदा आंघोळ करून या, नंतर दाखवा मला. असंच बसू नका. तर आंघोळ करायला गेला, आता करत असेल आंघोळ, बोलायला तर उभा राहील. आर्यन पण बसलाय असं. आर्यन कर की आंघोळ.
शेवट.
शेवटच्या बारीला, शेवट तुझी बारी आहे का?
सगळ्यांना बारक्या कोण आहे?
बार खाय म्हणून बस तसंच हो. त्रिशा माझ्या संगच केली आंघोळ. आहे का की दया? हा.
काय नाही बघितला, बरोबर आहे का? बोल, माझं करू दे मला. कधीपासनं बडबड बसलेली तिनं आभार मानत आणि यानं मध्ये त्याला व्हिडिओ स्टॉप कर म्हणला आणि त्या आर्यन व्हिडिओ बंदच करून टाकला. परत सुरुवात करावी लागली तिला. बोल सगळं ते काय कालच्या कमेंट बाबतीत सगळं सांग.
कमेंट लई भाऱ्या भाऱ्या आल्यात, मग तसंच कमेंट करत जा माझ्यासाठी. माझ्यासाठीच नाही, तुमच्या भावासाठी पण करत जा. ती म्हणते पूजा तुला लई भारी म्हणतात, मला वाईट म्हणतात. आता मी पण व्हिडिओ चालू करणार आहे 2-3 दिवसात. त्यांच्या चॅनलवर बडबड करण्यापेक्षा आपलं एक चालू केलं तर बरं.
गॅसवर करू वाटत नाही, भाकरा पटापटा होत नाही, चुलीवर होतात तसे. गॅस पण लई महाग झाले आता. आ त्रिशा, इकडे इकडून ये असं. इकडून ये गा, मोबाईल पाडशील. मग पप्पा काय म्हणाले, एक व्हिडिओ बनवायला आला नाही काय, लगेच मोबाईल फोडून टाकला. आ त्रिशा, इकडं ये ग, व्हिडिओ चालू आहे. इथं बस. भात अजून केला नाही ग, केलं नाही, आता करायचंय भात. अरे बापरे, भात मागायली त्रिशा, अजून केला नाही भात तोपर्यंत. त्रिशा, काका बघायले इड हाय का? इथनच का ग? घरात गेली वाटत. भात हुडकायले, आज केलं नाही, उशीर झालाय उठायला पण. बस काय बघायला वाकू वाकून, काय बोलायला येतंय का नाही येतंय ते केलं नाही अजून.
वहिनी केला.
आज केलं नाही भात, त्यामुळं भात मागायली. पैप उडून पाणी भर राब तसंच बस. आगावपणा करत फिरतोय, हा पाणी काढत नाही काय. हीटर मध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्याला हांगोळ करता येणार गेलाय आणि असंच बसलंय उपाशी. आणि आता पाणी काढायचं म्हणलं तर आगावपणा करायला. पाणी भरायचं, नळाला पाणी सुटलंय आज.
हीटर भरणे रे.
अरे टप मध्ये पाणी काढून घे. अरे इथं पैप दुमटलेला आहे.
असं चेक करायचा बरोबर आहे का, दिसतंय का समोरून तुला स्क्रीन दिसत असेल ना. चालतंय, कर कंटिन्यू कर, बोल बोल, कर तुझा व्हिडिओ पूर्ण. मला कपडे वगैरे घालून देवपूजा पण करायची.
करणारच आहे की आता. केलं नाही का अजून?
नाही.
बसा तसं केलंय कालवा, सकाळ सकाळ कालवा असतो यांचा. शाळेत गेल्यावर मग निवांत, कुठला निवांत त्रिशाचा कालवा असतोय मग.
रोना वन पाणी काढायचं नाही तो डायरेक्ट कुर्ल्याम घाले तार तुम्ही.
काल तर दिवसभर मला झोपू दिली नाही.
आपण वम घालली पण पण घालली एवढी रे.
मग मी केली सुरुवात. मला माझ्या बहिणीकडे गेलती, मग तिची सासू म्हणली, अगं तू पण काढ की फोटो. काय झालं तसं बघायला?
काय नाही, बरोबर बोलते. त्यातच फक्त कॉन्फिडन्स वाढवा, आवाज जोरात द्यायचा, कडक. इकडे तिकडे बघायचं नाही. स्क्रीन आपलं काम आणि कॅमेरा यो इथं दिसतंय ना हे कॅमेरा, इकडं नाही बघायचं स्क्रीन कन, मग बा तिरकी बघितलं आणि दिसतंय. इथं बघायचं कॅमेऱ्यात. किती सांगू समजावून.
10-15 व्हिडिओ समजावून सांगितल्यावर मग मनानं बोलायला.
म्हणूनच दिलाय, कर कंटिन्यू.
काय लेकर शाळेत गेल्यावर काय लगेच वाचायला आणि लिहायला येत नाही.
अयो.
आहे.
अरे बाबो.
बाप, माझंच लई कमजोरपणा करून सोडते.
तुझ्या बनेल कुठं आहे ग?
असं तिथं घडी करून ठेवलेला आहे तिथं कडाप्यावर.
बघा, असं तुझा व्हिडिओ चालू आहे तर मी मराठीत बोलतोय का नाही?
हा.
तसंच बोलायचं. मी पण माझा पण चालू असला त्यात.
इथली कशी माणसं लई आगाव. कालवा सुरू केलाय आज बाबांनी, सकाळ सकाळ कालवा चालू केलाय. आणि रोहन आर्यन नळाला पाणी सुटलं, त्यांना पाणी सुद्धा भरायला येणार गेलाय. आणि मग एकटी तीन ठिकाणी कट पाईप आहे, ती जोडून जोडून पाणी भरते. यांना एक एक ठिकाणी कट असून त्यांना पाणी भरायला येणार गेलाय.
ही काय आता बेस करून.
बघा कालवा. रोहन आर्यन लई आगावपणा करते ती. त्यांच्या दादाला कावायली, जा तिकडं, आम्ही पाणी भरणार नाही. एक काम करू लागत नाही ती लेकरं लई आगावपणा करते. तिरेशा आज भात केला नाही, सकाळ सकाळ भात मागवला. करायचंय आता भात कुकरमध्ये ठेवल्यावर लगेच.
किती बाऱ्या सांगते भाताचं, दुसरं पण बोल की. भात भातच ऐकू येतोय तुझा.
ती वाटी घेऊन फिरायली की आजच केला नाही तर वाटी घेऊन फिरायली. आणि मी गेल्यावर कसं करणार मग?
कुठं जाते?
जाणार आहे 2 दिवसांनी.
तिकडं होय, मग मी पण येणार आहे.
तिकडं जाणार नाही. तुम्हाला त्या दिवशीच काय म्हणले, तिकडं आणि तिकडं जाणार नाही मी कुठंच.
बरं, व्हिडिओ कंटिन्यू कर, विषय नंतर बोलू ते.
विषय नंतर बोल. काय व्हिडिओ मध्येच काढायचं असते काय तिकडला कुटाणा सारखं सारखं. झाला नाही का कंप्लीट? 8 मिनिट तर दिसायली की.
8 मिनिटापर्यंत तरी बनवायचा, म्हणजे सहज असंच बोलायचं.
हा.
किती तर थोडंच बोलतीन, तेच फिरून फिरून बोलती तू. मी पण सुरुवातीला असंच करत होतो, फिरून फिरून.
हा.
काय नाही, बरं केलंय, पण आवाज वाढवायचा, कडक आवाज असू द्यायचा.
हा.
माझा कसं आहे, सहज बोललो तरी ओरडून बोलतोय असं वाटतं.
हा. सवय पडली तुम्हाला बोलायचं.
पण असं रिअल बोलताना एवढं जोरात बोलतो का मी?
रिअल.
आता ज्यांनी ज्यांनी मला ओळखतात जवळून, त्यांना माहिती आहे मी एवढ्या जोरात बोलत नाही. जसं की आपला कल्याणचा दादा, त्यांना माहिती आहे मी की नेता किती जोरात बोलतो. नाही, हळूच बोलतो.
तिथं गेल्यावर हळू बोलता इथं.
अगं नाही, माझं बाहेर बोलणंच असं आहे, साधं हळूहळू. व्हिडिओ असला कीच मी जोरात बोलतो. इथं कालवा असतो ना, मग हा कालवा सगळा कॅप्चर होतो ना, त्यामुळं वाढवून बोलायचं की त्यांचा कालवा देखील असा पळाला पाहिजे. त्या कालव्याला आपलं चिरून टाकायचं असं.
कालवा वैताग आलाय कॅमेरा.
तुला बोलत बोलत झाला माझा मेकअप, देवपूजा राहिली का? कंटाळा आलाय का? बंद करू का व्हिडिओ?
करा बंद.
बाय कर मग.
बाय.
शेवटी मी येऊन बोलल्याशिवाय तुझा व्हिडिओ झाला नाही पर.
तुम्हाला कोण या म्हणलं? तुम्ही झाला असं बोल.
चल, बाय कर.
बाय.